हे कोकणातलं 67 टीएमसी पाणी जे बाहेर जातं ते अडवण्यासाठी भारत सरकारच्या माध्यमातून लागणारा निधी असेल किंवा परवानगी असेल ते करण्याच्यासाठी तुम्ही निवडून दिलेला हा मावळा शिलेदार 100% काम करेल असा शब्द सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिला आहे. ते पाणी सिंधुदुर्ग, raigad, रत्नागिरी जिल्ह्यातल्या वाड्या वस्तीमध्ये पोहोचवण्याची महत्वाकांक्षी योजना तुम्ही त्या ठिकाणी आणतात. जलजीवनच्या अंतर्गत हर घर जल से नल, नल से जल ही योजना राबवली जाते. पण याच्या माध्यमातून कृषी औद्योगिक रचनेचा पाया, फलोद्यानचा अनेक अनेक कामं त्या ठिकाणी आपल्याला करता येतील, ज्याच्यातून कोकणाच्या अर्थव्यवस्थेमध्ये बदल होईल आणि मग कोकणी माणूस इतर ठिकाणी स्थलांतरित होणार नाही, इथंच राहील. प्रदूषण विरहित कारखानदारी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाईल. आणि मला विश्वास आहे की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं असलेलं सरकार, ज्याच्यात उदय सामंत त्या ठिकाणी उद्योगमंत्री आहेत, अधिकाधिक उद्योग आणण्याचा प्रयत्न आपल्याकडे होईल, रोजगाराची निर्मिती होईल, पण आपल्या प्रदूषणाची हानी होणार नाही याची खबरदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करणार.
हे आता माग हटायचं नाही, विचार काय?